shreeswamisamarth स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपले यूट्यूब चॅनल Swami Sevekari Sanketमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप खास होणार आहे. तुमच्या घरातील जी निगेटिव्हिटी एनर्जी आहे ती आपण या व्हिडिओमार्फत म्हणजेच या सेवेमार्फत आपण कमी करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, उद्या शनिवार आहे. शनिवारी आपल्याला एक सोल्याला नारळ घ्यायचा आहे, देवघरासमोर सायंकाळी बसायचं आहे. त्यानंतर त्या नारळाच्या वरती आपल्याला 7 कापूरवाड्या ठेवायच्या आहेत. त्या कापूरवाड्या भीमसेनी कापूर जो असतो तो कापूरवाड्या त्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती मनोमन म्हणत त्या कापूरवाड्या आपल्याला पेटवायच्या आहेत. त्यानंतर शेवटी तो नारळ तुम्ही घरातून फिरवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर तो नारळ ठेवून द्यायचा आहे. ही सेवा आपण फक्त अमावस्या आणि शनिवारीच करू शकतो. दर शनिवारी केलं तर अतिउत्तम. जर शनिवारी जमत नसेल तर नक्कीच प्रत्येक अमावस्याला तुम्ही ही सेवा करा. यामुळे काय होते, जी निगेटिव्ह एनर्जी असते ती त्या नारळामध्ये शोषली जाते. त्यामुळे तुमच्या घरात प्रसन्नतेचं वातावरण हे निर्माण होत राहते. ज्या घरामध्ये भांडणं, तणणं, पैसा टिकत नाही ह्या अडचणी येत असतील त्यांनी ही सेवा नक्कीच करायची आहे. पण जर तो नारळाला तडा गेला किंवा ते नारळ नासलं तर त्या नारळाचं काय करायचं, आपल्याला विसर्जन करायचं आहे आणि नवीन नारळावर आपल्याला ती सेवा कंटिन्यू रुजू करत राहायची आहे. तर अशा पद्धतीने सेवा केल्यास तुमच्या घरात नक्कीच आध्यात्मिक वातावरण आणि प्रसन्नतेचं वातावरण हे निर्माण होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्रीस्वामीसमर्थ.